अण्णा, काल माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी एक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याबद्दल मी शेतकरी नेते म्हणून कशा पद्धतीने तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर लोणीकरांनी जे त्याच्या भाषणामध्ये वक्तव्य केलेलं आहे याची सर्व स्तरातून निंदा नालस्ती होत आहे. पण विषय लोणीकराचा नाही, हा विषय एकूण शेतकरी समाजाकडे, गोरगरीब समाजाकडे, आम माणसाकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे ते स्पष्ट होते. खरं तर लोणीकर हे सिग्निफिकंट आहे, लोणीकर एक प्रतीक आहे, पण या सगळ्या मंडळींना लोकशाहीतील निवडणुकांच्या प्रक्रियेत आम माणसाची, शेतकरी समाजाची, मतदाराची मतं या बाजारात विकत मिळतात हे एकदा त्यांना खात्री झाली की मग अशा स्वरूपाची मस्ती येणं ही साहजिक आहे. खरं तर घटनात्मक पदावर काम केलेला व्यक्ती आहे आणि या सगळ्या मंडळीची जी जडणघडण झाली, ही जे असे बोलतात म्हणण्यापेक्षा ती त्यांनी मनातली भावना व्यक्त केली, म्हणजे त्यांची प्रकृतीच तशी आहे, त्याची जडणघडणच तशी आहे. अनेक वेळेला समाजाला भिवून म्हणा ते बोलत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये आम नागरिक, माता भगिनी, शेतकरी समाज, मतदार हा दोन पायाचा प्राणी आहे असं त्यांना वाटते. त्याच्या पलीकडे त्यांना महत्त्व वाटत नाही. आणि हे एकच नाही, हे ज्या शाळेत शिकलेत, ज्या शाळेमध्ये किंवा याची जडणघडण झाली ज्या शाळांमधले, जवळपास या सगळ्या लोकांची, मग अधिकारी वर्गात असेल, मग सत्तेत आलेला या शाळेतून शिकून आलेले बिचारे हे असे बोलणारे असतील, ही विकृत मानसिकता आहे. आणि आम्ही तर त्यांचा निषेध करतो, त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो, पण आम्हाला दुःख या गोष्टीचं आहे की खरं तर अशा व्यक्तीला, अशा प्रवृत्तीला, अशी भावना आम जनतेबाबतीत मनातून ठेवणाऱ्यांना सामाजिक जीवनातून यांचं स्थान नष्ट केलं पाहिजे अशा लोकांचं. कारण तुम्ही एका बाजूला समाजाचं प्रतिनिधित्व करतो म्हणता आणि तुमच्या मनामध्ये, तुमच्या पोटामध्ये समाजाबाबतीतली इतकी तुच्छ भावना, हे चांगलं लक्षण नाही. या लोकांना आणि समाजाने नुसत्या आमच्यासारख्यांनी प्रतिक्रिया देणे, काही जणांनी कॉमेंट करणे आणि तुम्ही प्रतिक्रिया मागत फिरणे, इतक्या इतक्या लहान स्वरूपाचा हा विषय नाही. सुसंस्कृत पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा प्रवृत्तीचे लोकप्रतिनिधी जर शासनात असतील, सरकारात असतील, सरकार मायबाप आहे, तर मग समाजाचं स्वास्थ्य धोक्यात आहे. आता याला एकच उपाय आहे की समाजानेच अशा अशा प्रवृत्तीची गंभीर दखल घेण्याची गरज आहे. नुसती प्रतिक्रिया देऊन उपयोग नाही आणि 4 दिवस टीका टिप्पणी करून नंतर विसरून जाणे ही जन्मजात ही प्रकृतीने जर विकृत असतील तर यांना सार्वजनिक जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नसलं पाहिजे. ही खबरदारी समाजानं, जनतेनं, बळीराजानं घेतली पाहिजे. इतकं बोलल्यावर बी जर आमचा बळीराजा ते गावात आल्यानंतर त्याचा जर शाल हार घालून सत्कार करत असतील तर मग अशा प्रवृत्तीला बढावा मिळतो, त्याला आपणही तितकेच जबाबदार असतात. ते तर जाऊ द्या, ते काय ते जाणून बुजून लोणीकर तसलाच. आणि असे एक लोणीकर नाहीत महाराष्ट्रामध्ये, या लॅबोरेटरीमध्ये, या प्रयोगशाळेमध्ये, या शाळेमध्ये शिकलेले एखाद दोन अपवाद सोडले तर सगळेच लोणीकर आहेत भावनेने. फक्त ते काही ठिकाणी बोलताना उघडे होतात, काही जण मनात दाबून ठेवतात, पण एकूण आम समाज आणि बळीराजा बाबतीत सर्व दूर भावना या मंडळीच्या मनात फारशी चांगली नाही.